नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं. श्रावण महिना निमित्ताने महादेवाचे दर्शन घेऊन परतताना ट्रॅक्टर कोसळला 200 फूट दरीत, दोन भाविक महिला ठार, 13 भाविक भक्त जखमी. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील जातेगाव पासून 7 ते 8 किलोमीटर अंतरावर पिनाकेश्वर महादेव मंदिर डोंगरावर दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी रविवारी सायंकाळी 5 वाजे सुमार भाविकांना घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरची ट्रॉली देवदर्शन घेऊन परतणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉली 200 फूट खोल दरीत कोसळल्याने दोन महिला भाविकांचा मृत्यू झाला असून 13 जण जखमी झाले होते. सर्वजण ट्रॅक्टरच्या ट्रॉलीत बसून श्री क्षेत्र पिनाकेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी आले होते. सर्व भाविक हे खामगाव तालुका, कन्नड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर येथील आहेत. दरम्यान 4 दिवसात या डोंगरावर अपघाताची दुसरी घटना आहे. कांताबाई नारायण गायके, वय वर्ष 55, राहणार खामगाव, तालुका कन्नड, कमलाबाई शामराव जगदाळे, वय वर्ष 60, जानेफळ अशी मृत महिलांची नावे आहेत. त्यांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात नेले जात असताना त्यांचा रस्त्यातच मृत्यू झाला. देवदर्शन करून घाट उतरत असताना अगदी शेवटच्या टप्प्यावर ट्रॅक्टर ट्रॉलीसह सुमारे 200 फूट खोल दरीत गेल्याने ट्रॉलीमध्ये बसलेल्यापैकी कांताबाई नारायण गायके, वय वर्ष 56, चेतन प्रकाश कवडे, प्रतिभा प्रकाश कवडे, माया प्रकाश कवडे, आप्पा सोपन राऊत, रावणी आप्पा राऊत, वर्षा आप्पा राऊत, कल्याणी राजन कवडे, साई कवडे, आदित्य योगेश कवडे, प्रगती सोमनाथ नवले हे भाविक जखमी झाले असून त्यांच्यावर बोलटान प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार करून छत्रपती संभाजीनगर येथे घाटी या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. त्याच दरम्यान कांताबाई नारायण गायके व कमलाबाई शामराव जगदाळे या दोन महिलांचा मृत्यू झाला. सदरची घटना घडताच प्रत्यक्षदर्शी भाविक तसेच पर्यटकांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून तात्काळ खोल दरीत उतरत सर्व जखमींना बाहेर काढून स्वतःच्या वाहनात प्राथमिक आरोग्य केंद्र बोलटाणपर्यंत नेले. घटनेची माहिती मिळताच नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर बदाने यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून बोलटाण पोलीस आउटपोस्टचे पोलीस हवालदार भास्कर बस्ते, पोलीस शिपाई परमेश्वर श्रीखंडे, होमगार्ड ऋषिकेश पटाडे, गणेश शिप्पर यांना मार्गदर्शन केले.